अशी कुठलीच वस्तू नाही ज्याच्यावर एखादं बीज ठेवलं की त्याचा वृक्ष तयार होतो अशी असामान्य भूमी आम्हाला परमेश्वरानं बहाल केली की जिथं काही फिरावं आणि काहीही उगून दाखवावं त्या भूमीबद्दल आम्ही किती कृतज्ञता व्यक्त करतो आपले आई वडील जर या सृष्टीत नसते तर आपला जन्म झाला असता का ज्यांच्यामुळं आपण जन्माला आलो ज्यांच्यामुळं आपण आहोत ज्यांच्यामुळे आपल्या जगण्याला आकार मिळाला ज्यांच्यामुळे आपल्या जगण्याला आधार निर्माण झाला त्या आई बदलांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हे आपल्या आयुष्याचं सगळ्यात मोठं सार्थक आहे माणसं सा स्वतःच आयुष्य कशी घडवायची कशी घडवली याच्यावर चिंतनवंतन करतात पण आपल्याला जन्माला घालणारे आणि जेणे आपलं आयुष्य घडवलं त्या माता पित्यांचा विचार किती जण करतात हा सगळ्यात मोठा चिंतनाचा विषय आहे बंधुत्वाचं नाटक काय आत्मीयतेचं नाटक काय स्नेहाचं मायाचं प्रेमाचं जिवाळ्याचं आपलं नाटक काय हे प्रभू श्री राम सांगतात जीवापाड प्रेम करणं म्हणजे काय आपलेपणा जोपासणं म्हणजे काय हे हे प्रभू श्रीराम सांगतात तुम्ही आयुष्यात बाकी काही नाही केलं तरी चालेल माता पित्यांसारखा दुसरा ईश्वरच नाही ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे तुम्ही काय करायला हवं आईवडिलांची सेवा आईवडिलांचा आशीर्वाद याच्यासारखं दुसरं भाग्याचं चा काहीच नाही काही करायची गरज नाही आई आयुष्यभर घडवत राहते पिता पहाडासारखा पाठीशी उभा राहतो त्यावेळी मूल घडत ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे आकार देता यायला हवा जे वाटत ते साकार करता यायला हवा कुठून येतं हे सगळं हे संस्कारातून येत संस्कार कुठून येतात हे माता पित्यांच्या कुशीतून येतात हे सगळ्यात महत्वाचं आहे अडचणाशी आहे की माता पिता असताना त्यांची किंमत आम्हाला कळत नाही आणि माता पिता गेल्यावर मग कशालाच किंमत राहत नाही ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे नुसते असा बस नुसतं असणं सुद्धा किती महत्वाचं आहे हे ज्यांना आई बाप नाहीत त्यांना एकदा विचारून पहा योग्य वेळी योग्य त्या गोष्टी मिळाल्या म्हणजे माणसं घडतात ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे मी का बिघडलो माहिती आहे मी जन्माला आलो आणि माझी आई माझ्यापासून हिरावली गेली मी चालायला लागलो ला ला आणि माझे वडील माझ्यापासून नियतीने हिरावले गेले मला आधार देणार घडवणार घ्यावं आणि दूध भा चारावा त्या आईचे हात मला कधी लाभले नाहीत ज्यांचं बोट धरावं आणि नी सामाजिक नीती नियमांचे संकेत शिकावे असा बाप मला कधी लाभला नाही मी आज जो आहे ना तो फक्त आणि फक्त आई बाप नसल्यामुळे आहे वाल्याचा होतो जर योग्य सात आधार संस्कार लाभला तर पण वाल्मिकीचा वाल्या व्हायला सुद्धा वेळ लागत नाही जर पाठीशी सावरणारं कुणी नसलं तर फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची माती ओली असली की मग त्या गोळ्याला आकार देता येतो आणि वय संस्कार क्षम आलं की मग मूल घडवता येत आकार द्यायचा असेल तर माती ओली हवी आणि वय संस्कार क्षम हवं माती सुकली की मग आकार देता येत नाही आणि वय निघून गेलं की माणूस घडवता येत नाही ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे त्यामुळे घडण्याच्या वयात ज्याच्या वाट्याला वाट माता पिता आले त्यांचे आयुष्य घडली ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त त्याग जर करणारी व्यक्ती कोण असेल तर ती असते आई आणि बाप यांची तुलना कुणाशीच होऊ शकत नाही त्यागाच्या बाबतीत हे फक्त देत राहतात देत राहतात फक्त घेणं माहितीच नाही यांना ना अजिबात नाही आईनं ना कधी हिशोब मांडलाय तुला नऊ महिने पोटात सांभाळला तुला नऊ महिने दूध पाजलं तुला चालायला शिकवलं बोलायला शिकवलं तुला स... नाही कधीच हिशोब मांडत नाही मुलानं ना वडिलांकडे फक्त मागावं बाबा हे हवं परिस्थिती असेल नसेल पोटाला चिमटा काढेल पण बाप पोराला हवं ते आणून देईल देणारा देणारा माता आणि पिता हा देणारा वर्ग आहे घेत नाही काही अजिबात नाही अपेक्षाही नाही भगवान श्रीकृष्ण आम्हाला निष्काम कर्मयोग सांगतात निष्काम कर्मयोग अपेक्षा नसणार कर्म करा फलाची अपेक्षाच करू नका या जगात फक्त दोनच व्यक्ती फलाची अपेक्षा न करता कर्म करतात एका व्यक्तीचं नाव आहे आई आणि दुसऱ्या व्यक्तीचं नाव आहे वडील ज्यांच्या कार्यात कधीच फळाशी अपेक्षाच नसते विषयच नाही अजिबात नाही देणं फक्त यांच्याकडनं शिकावं त्याग यांच्याकडनं शिकावा समर्पण यांच्याकडनं शिकावं हे सगळ्यात महत्वाचं आम्ही काय शिकतो अडचण काय आमची झाली ज्या काळात माझ्या महाराष्ट्रातली पोरं शिकली नव्हती त्या काळात माझ्या महाराष्ट्रात एकही वृद्धाश्रम नव्हता पण माझ्या महाराष्ट्रातली पोरं शिकली आणि तालुक्यात तालुक्याला वृद्धाश्रमांची निर्मिती झाली जा एखाद्या वृद्धाश्रमात काही वृद्ध जोडपी खितपत पडलेली दिसतील सहज एखाद्या वृद्धाला प्रश्न विचारा तुमची मुलं काय करतात त्या वृद्धाश्रमातला तो म्हातारा सांगेल माझा पोरगा डॉक्टर आहे माझा पोरगा इंजिनियर आहे माझा पोरगा वकील आहे माझा पोरगा प्राध्यापक आहे पण त्या वृद्धाश्रमातला एकही म्हातारा तुम्हाला असं नाही म्हणणार की माझा पोरगा अडाणी शेतकरी आहे कारण शेतकऱ्याचे आईबाप कधीच वृद्धाश्रमात जात नाही ती सगळ्यात मोठी वस्तुस्थिती सगळ्यात मोठी कुठलं शिक्षण देतो आम्ही जी मुलं आई बापाला राष्ट्र काय सांभाळणार जे फक्त देत चालेत देत चालेत काय बाकी आपण जन्माला आलो डोळे उघडले त्यावेळी आपल्या सोबत आपले आई वडील होते त्या वडिलांची इच्छा फक्त एवढीच असते की आम्ही डोळे मिटताना आमच्यापाशी फक्त तुम्ही असा बस बाकी काही नको आहे आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा मुलं पुस्तकाच्या पानावरनं कधीच शिकत नाहीत मुलं आपल्या अनुकरणातून शिकतात ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे त्या आईला कळालं बाळा तू मला पाठवलंयस एक टक्के सांगते तुझा पोरगा तुला पाठवणारच काय पेरतो आम्ही तेच उगवतं दुसरं उगवतच नाही तुम्ही पेरूचं बी पेरलंय ना पेरूच उगेल पेरूचं बी पेरल्यावर चिंच लागणार नाही हे पहिलं लक्षात ठेवायला हवं नैसर्गिक सूत्र ते आई ते सांगते त्याला छत्रपती शिवाजी महाराज कुणाच्याही पोटी जन्माला येत नाहीत त्याला शहाजीराचे फावं लागतं माऊली ज्ञानेश्वर कुणाच्याही अंगणात खेळत नाहीत त्याला विठ्ठल पंत बनावं लागतं जगदगुरु तो कुठेही जन्माला येत नाही त्याला बोललो बा असावं लागतं आपला बाप कोण असेल हे आपल्या हातात नसत पण आपण कुणाचं बाप व्हावं हे आपल्याच हातात असत ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे समाज घडवणं मुलं घडवणं हे आपलं आपल्या हातात आहे आम्ही तो विचार केला पाहिजे आमच्या जगण्याला जर आकार देता आला तर उद्याच्या पिढ्यांना आकार आपोआप देता येतो ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आमचं जगणं तसं आम्ही घडवायला हवं सगळ्यात महत्वाचं काय संस्कार देतो आम्ही पन्नास वर्षाचं आयुष्य आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं पण या पन्नास वर्षाच्या आयुष्यात एकही घटना अशी नाही एकही प्रसंग असा नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही द्या आईच्या गर्भात असतानाच ज्यांच्या आयुष्याचं नियोजन ठरलंय असा जर कुणी महापुरुष या सृष्टीत जन्माला आला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नाव नाही ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे म्हणजे जन्माला यायच्या दिस ठरलंय का जन्माला यायचंय जन्माला यायच्या दिस ठरलंय जन्माला येऊन काय करायचंय सगळं ठरवलंय माता पित्याने का जन्माला यायचंय शिवनेरीवर शिवाई देवीला साखळं घालताना साहेब काय सांगतात आई पुत्र दे रयतेच्या डोईवर सुखाचा छत्रा ठेवणारा आई पुत्र दे अन्याय अत्याचाराचा नायनाट करणारा आई पुत्र दे जनसामान्यांचे प्रश्न सोडवणारा अव आपल्या मुलाचं नाव तरी काय ठेवावं साहेबांनी शिवाजी गाव संस्कार कसा असतो बघा जगद्गुरु वेळी पहिल्यांदा शुभाराजांना भेटले एखादा मोठा माणूस कसा मुलाला विचारतो बाळ नाव काय तुकोबानी विचारलं नाव काय आणि शुभाराजे म्हटले शिवाजी शिवाजीराजे आणि तक्षणी जगद्गुरु तुकोबा म्हणाले शिव तुझे नाम ठेविले पवित्र छत्रपती सूत्र विश्वास की तुकोबा सांगतायत धन्य आहे तुझी आई जिनं तुझं नाव शिव ठेवलं का शिव हे विश्वाच्या पावित्र्याच सूत्र आहे ते छत्रपती सूत्र आहे छत्रपती भा होणार शिवाजी महाराजांनी आयुष्यात काय केलं फक्त नावासारखं जगले मासाहेबांना पुत्र हवा होता त्या शंभू महादेवासारखा जो स्वतः स्मशानात राहील पण रयतेच्या डोळीवर सुखाचं छत्र ठेवेल मासाहेबांना पुत्र हवा होता त्या शंकरासारखा जो अन्याय चर्चा विरुद्ध तिसरा नेत्र उघाडून धावत जाईल मासाहेबांना पुत्र हवा होता त्या शंभू महादेवासारखा जो स्वतःच्या जठेत गंगा पेलेल आणि जनसामान्यांची तृष्णा भागवेल म्हणून मासाहेबांनी आपल्या पुत्राचं नाव ठेवलं शिव शिव हो नाव ठेवणं हा संस्कार आहे हो आमच्या मुलांनी काय व्हावं हे सांगणारा हे सगळ्यात महत्वाचं आहे दुर्दैवाची गोष्ट काय माहितीये तीनशे पासष्ट दिवसातला एक दिवस आता आम्हाला काढावा लागतो फादर्स डे तीनशे पासष्ट दिवसातला एक दिवस आम्ही निवडतो मदर्स डे म्हणजे तीनशे पासष्ट दिवसात तुम्हाला एक दिवस काढावा लागतो आणि सांगावं लागतं आई आमचं तुझ्यावर प्रेम आहे आणि उरलेले तीनशे चौसष्ट दिवस काय करता मग एक दिवस काढून सांगायची वेळ यावी मुलं पाळणा घरात आणि आई बाप वृद्धाश्रमात ही अलीकडची समाज व्यवस्था झाली मला एका प्रश्नाचं उत्तर द्या सहस्त्रावधीच सैन्य घेऊन जाणारा दुर्योधन कुरु क्षेत्रावर यशस्वी झाला का ब्याण्णव वर्षाचे भगवान श्रीकृष्ण घेऊन गेलेले अर्जुन यशस्वी झाला अर्जुन मी वारंवार सांगतो ज्या घरात वृद्ध माणूस आहे त्या घराचा कुणी कधीच पराभव करू शकत नाही अजिबात नाही आयुष्याच्या समृद्ध अनुभवांच्या शिदोरीचा वापर पुढच्या पिढ्यांसाठी होत असतो त्यांचं मार्गदर्शन पुढच्या पिढ्यांना होत असत संस्कार प्रवाहित होत असतात ते घर चळत नाही वळत नाही वाकडा नजरेनं पळत नाही ते सरळच चालतं प्रत्येक घरात वृद्ध असायलाच हवेत ते भगवान श्रीकृष्णाचं समृद्ध रूप आहे आमच्या मुलांना संस्कार तिथून मिळतात आता अडचण आहे ओ आई वडील दोघही कामात आहेत त्या मुलाकडे बघायला वेळ कुणाला आहे संस्कार करायचा तर विषयच नाही अशा वेळी हे आजी आजोबा नावाचं विद्यापीठ घरात असायला हवं बाप माणूस घरात असायलाच हवा तेव्हा घर उभा राहतं बहरतं फुलतं आणि मोठा होत ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे सगळ्यात मोठी कृतज्ञता ती व्यक्त करायची आम्हाला आमच्या माता पित्यांबद्दल सारं दिलाय तुम्ही आम्हाला सर्वस्व दिलाय काय दिलंय हा प्रश्न येत नाही सुरुदयता ही कृतज्ञता सुद्धा आई वडीलच आपल्याला संस्कारातून देतात मुलं घडवायचे ध्येय वडील देतात आई माया देते स्नेह देते जिवाला देते वडील जरा कठोर असतात शिस्त तेच लावतात तुम्ही कधीही बघितलं असेल ज्यांच्या माथ्यावरचं वडिलांचं छत्र निघून गेलंय की मुलं थोडीशी बिघडलेली दिसतील आईच्या लाडानं लाडावलेली दिसतील आई प्रेम देते माया देते स्नेह देते जिवाळा देते पण वडील शिस्त देतात आयुष्याला आकार देतात ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आपली जबाबदारी ती आहे त्यातून इतिहास घडतो छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायच्या अगोदर माता पित्यांनी त्यांच्या आयुष्याचं नियोजन करून ठेवलंय बारा वर्षापर्यंत शहाजी राजांनी पिता म्हणून त्यांना जे शिक्षण द्यायचं होतं ते सगळं शिक्षण दिलं युद्ध शिक्षण प्रशिक्षण सगळं शुभाराचे बारा वर्षाचे झाले आणि या पती पत्नीनं प्रचंड मोठं समर्पण दिलं स्वतःचा संसार बाजूला ठरला आणि रयतेचा प्रपंच उभा करण्यासाठी एक विलक्षण निर्णय घेतला की मासाहेबजी जाऊन शुभाराजांना घ्यावं महाराष्ट्रात जावं महाराष्ट्रात शुभाराजांनी राज्य उभा करावं थोरले संभाजीराजे बेंगलोरात राजांबरोबर राहतील आणि ते कर्नाटकचं राज्य विस्तारतील उद्याच्या भविष्यात महाराष्ट्र आणि कर्नाटक असं विस्तीर्ण साम्राज्य उभा करायचं दोन मुलांसाठी हे दोघ एकमेकांपासून वेगळे झाले आई शुभाराजांबरोबर आणि वडील संभाजी राजांबरोबर बारा वर्षाचे आहेत बारा वर्षाचे राजे जिजाऊ महासाहेबांबरोबर पुण्यात निघाले आता आपल्या पुत्राला एका पित्यानं काय द्यावं स्वतः संस्कृत मधून तयार केलेली मुद्रा दिली नवे स्वप्न दिला धैर्य दिला महत्वाकांक्षा दिली काय सांगितलं शहाजी राजानी लेके वर विष्णु विश्ववंदिता शहा सुनो मुद्रा भद्राय राजते एक पिता आपल्या पुत्राला ध्येय देतोय काय करायचंय तुम्ही राज्य उभा करायचंय बरे का पित्याला खात्री किती आहे बघा अजून शोभा राजे बेंगलोरातच आहेत आणि शहाजीराजे सांगतायत आम्हाला खात्री आहे तुम्ही उभारलेलं राज्य प्रतिपदेच्या चंद्राच्या कले कले प्रमाण वाढत वाढत जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल काय ध्येय आहे चुका करायची संधी शोधली जाते ना तिथं इतिहास कधीच घडत नाही जिथं कौतुक करायची संधी शोधली जाते तिथं इतिहास घडतो